बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
आयोग लागू, स्वामीनाथन आयोग लागू. हा मोर्चा कोणाचा? हा मोर्चा कोणाचा? हा मोर्चा कोणाचा? हा मोर्चा कोणाचा? अरे आवाज दो, अरे आवाज दो. लेंडी धरणाचं काम पूर्ण, रेल्वेचा प्रश्न, नांदेड बिदर रेल्वे.
Deglur Biloli विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी वझर ते देगलूर धडक मोर्चा पदयात्रा आयोजित करण्यात आले. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. Deglur-Biloli विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी आणि सरकारपर्यंत त्यांचे मागणीपत्र पोहोचवण्यासाठी आज वझर ते देगलूर धडक मोर्चा पदयात्रा काढण्यात आली आहे. या मोर्चाचे नेतृत्व देगलूर शहरातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री शत्रुघ्न वाघमारे यांनी केलं. त्यांचे मार्गदर्शन आणि अध्यक्षतेखाली हा मोर्चा निघाला, ज्यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांचा सहभाग होता. वझर गावातून सुरू झालेली ही पदयात्रा शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मांडण्यासाठी आणि त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. शत्रुघ्न वाघमारे यांनी या मोर्चाचे आयोजन व मार्गदर्शन केले. त्यांच्या या प्रयत्नांमुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी त्यांचे मनापासून आभार मानले आणि त्यांना यशस्वीतेच्या शुभेच्छा दिल्या. अनेक नागरिकांनी त्यांना पाठिंबा दर्शवत शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न मांडणारा एकमेव सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचे कौतुक केले. या पदयात्रेचं मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांचे प्रमुख प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवणे होते. यात प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी योजना लागू करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी तातडीने लागू कराव्यात. नांदेड बीदर रेल्वेमार्ग लवकरात लवकर सुरू करण्यात यावा. प्रलंबित लेंडी धरण प्रकल्पाच्या कामाला तातडीने गती देण्यात यावी. पदयात्रेच्या शेवटी देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन सरकारपर्यंत पोहोचवून शेतकऱ्यांचे हक्क मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्यांमध्ये भीमशक्ती तालुका अध्यक्ष किशोर आडेकर, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय किरजोळेकर आणि माजी जिल्हा अध्यक्ष फारुख पाशा तुपेकर यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी आणि नागरिक सहभागी झाले होते. हा धडक मोर्चा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे खरे प्रश्न समोर आणण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. त्याच्या माध्यमातून शेतकरी, कामगार आणि सामान्य नागरिकांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
आशा आहे की या पदयात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे हक्क आणि मागण्या मान्य केल्या जातील आणि त्यांच्या समस्यांवर लवकरात लवकर तोडगा निघेल. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आयोग लागू, स्वामीनाथन आयोग लागू. हा मोर्चा कोणाचा? हा मोर्चा कोणाचा? हा मोर्चा कोणाचा? हा मोर्चा कोणाचा? अरे आवाज दो, अरे आवाज दो.
तसेच महिला आघाडीच्या अध्यक्षा विमलताई कीर्तने व मीनाक्षीताई धनसकर, उपस्थित भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष शिवराज गायकवाड, आकाश कांबळे, गंगाधर सोनकांबळे, किशोर आडेकर व तसेच ग्रामीण भागातून आलेले सर्व गावची आमची मंडळी आणि तसेच मुंबई येथील अंधेरीचे तालुका अध्यक्ष आदरणीय तुकारामजी कांबळे, डी ए ढवळे पाटोदेकर, संजय महाराज करजोळेकर आणि पत्रकार बांधव, you YouTube चॅनलचे सर्व आमचे सहकारी मित्र, गावागावातून उपस्थित झालेले आमचे शेतकरी बांधव, आज गेल्या दीड महिन्यापासून आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी गावोगाव आम्ही जाऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी जे प्रश्न आहेत ते आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे, लेणी धरणाचं काम पूर्ण झालं पाहिजे, विद्यार्थ्यांना बार्टी मार्फत जी शिष्यवृत्ती कमी देता येते ती पूर्ण शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन आम्ही प्रत्येक गावात तिथे आम्ही गेलो असता शेतकरी बांधवांनी आम्हाला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही काम करतात, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही पुढे आलात, त्यामुळे तुमच्या या घेतलेल्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो. आज आम्ही गावागावामध्ये फिरत असताना, ग्रामीण गावामध्ये फिरत असताना जो लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधींची कामाचा विकास करायला पाहिजे होतो. रस्त्यांचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, लाईटाचा प्रश्न आहे, अन्नधान्याचा प्रश्न आहे, जे शासनामार्फत जे अन्नधान्य दिलं जातं त्याची सुद्धा तिथं त्या पद्धत त्या तिथं त्या पद्धतीनं दिल्या जात नाही. अशा अनेक महिला भगिनींनी आमच्याकडे तक्रार सुद्धा केली आहे. आज या लखा गाव असेल, तुपसळका गाव असेल, या गावातून जर अडचणी आल्या तर गावातील लोकांना तिकडं थांबावं लागतं. पाण्याचा जो प्रश्न आहे, पाऊस जर आला तर पूर्ण असं काठोकाठ ब्रिज भरून जातं, त्यामुळे लोकांच्या अनेक अडचणी आहेत. कारण लोकप्रतिनिधींनी कामं न केल्यामुळं लोक त्यांच्यावर प्रचंड प्रमाणात नाराज आहेत आणि विकास म्हणावा तसा गावातून झाला नाही. आम्ही संपूर्ण खेड्यातून या माध्यमातून आम्हाला फिरता आलं. लोकांच्या अनेक समस्या आहेत त्या पूर्ण करता न आल्यामुळं आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटना, छत्रपती शिवाजी महाराज संघटना, काँग्रेस पक्ष,
व जनता दल तसेच राष्ट्रवादी पक्ष अशा सर्वांनी मिळून या मोर्चाचं आम्ही आयोजन केलं आणि या मोर्चा शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून आम्ही काढला आणि शेतकरी बांधवांच्या हितासाठी काढत असताना शेतकऱ्यांनी आम्हाला गावागावातून प्रत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. आम्ही जेव्हा निघत होतो वझर पासून तर मित्रांनो अनेक असं गुडघ्याला पडलेले खड्डे आहेत, म्हणजे लोकप्रतिनिधी हा झोपलेला आहे, लोकप्रतिनिधीचा लोकांनी धिक्कार केलेला आहे, गावात त्याला येऊ द्यायला लोक तयार नाहीत. म्हणजे अशा लोकांना आपण त्यांचा त्यांची जागा दाखवली पाहिजे. प्रशासन जर सो झोपेचं सोंग घेत असेल तर त्या प्रशासनाला सुद्धा जागा करण्याची वेळ आहे. आम्हाला पोलीस यंत्रणा सुद्धा चांगल्या प्रकारे मदत केली आहे. मरखेल पोलीस स्टेशनचे आम्ही मनापासून आभार मानतो, देगलूर पोलीस स्टेशनचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा आमच्या या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो आणि आलेल्या मोर्चेकरांना विनंती करतो की आपल्याला जेवणाची सोय केलेली आहे, आपण सर्वांनी जेवण करून जावं आणि आम्ही आज चार पाच प्रतिनिधी जाऊन शासन प्रशासनाला आम्ही आपल्या मोर्चाचं निवेदन देऊन येतो. तोपर्यंत आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी आलात, तुमचे मनापासून मी मनापासून आभार मानतो.
या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला प्रचंड मताने निवडून दिला होता. तो उमेदवार या ठिकाणी निघून गेलेला आहे आणि या ठिकाणी पक्षाच्या काँग्रेस पक्षाचा कोणीही वाळी दिसून येत आणि इच्छुक उमेदवार खूप मोठ्या प्रमाणामध्ये
बघा, विधानसभा इलेक्शन म्हणल्यानंतर इच्छुक उमेदवार वाढणारच आहे. प्रत्येकाला वाटते बाबा मी आमदार झालाच पाहिजे आणि विद्यमान आमदार जितेश अंतापूरकर हे अशोकराव चव्हाण साहेबांचे म्हणजे चाहते असल्यामुळे ते त्यांच्याच इशाऱ्यावरती काम करतील ना, कारण त्यांना काँग्रेस पक्षाने खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या वडिलांना दोन वेळेस निवडून दिलेलं आहे. त्यांना सुद्धा पोटनिवडणुकीमध्ये प्रचंड जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे आणि ते खरं तर काँग्रेस पक्ष सोडून राहायला पाहिजे होतं आणि काँग्रेस पक्ष सोडून त्यांनी गेल्यामुळं इथले लोक परेशान आहेत. आणि राहिला प्रश्न इथला काँग्रेसमध्ये कोणी नाही म्हणलं तर आहेत ना, नसल्यामुळं काय झालं, तिथं काम करणारे खूप चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते आहेत, जिल्ह्यावर काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि काँग्रेस सगळ्या जनतेच्यामुळं आज काँग्रेस टिकून आहे. नेते जरी निघून गेले असतील काँग्रेस सोडून, पण जनता काँग्रेसच्या पाठीशी असल्यामुळं लोकच काँग्रेसला मोठे करणार आहेत.
आपण एक इच्छुक उमेदवार आहोत. आज आपण ज्या परिस्थिती पाहिलात नागरिकांची, शेतकऱ्यांची गावागावामध्ये, आपल्याला काय वाटते आपण जर या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर यांचा विकास कशा पद्धतीने होणार?
<laughs> मी अजून तर काही सांगू शकत नाही, जोपर्यंत तिकीट मिळत नाही तोपर्यंत ह्यावर बोलणं मला काही योग्य वाटत नाही. आदरणीय चंद्रकांत हंबीरे साहेब माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे टाकलेले आहेत, मला त्यांचा आशीर्वाद आहे, ते माझे दैवत आहे. ते जे काही निर्णय घेतील, मला म्हणले बाबा थांबू नकोस म्हणलं तर मी थांबणार सुद्धा नाही. काँग्रेस पक्षाचं मात्र इमानदारीने काम करेल, काँग्रेस पक्ष ज्या कोणा पक्षाला उमेदवारी देईल त्याच्यासोबत मी राहील.
आजचा जे तुमचा मोर्चा होता मोठ्या प्रमाणामध्ये जे पदयात्रा निघाली होती त्याच्यामध्ये प्रतिसाद कसा मिळाला?
लोकांनी अत्यंत भरभरून आम्हाला प्रतिसाद दिलं, आशीर्वाद दिलं. तुम्ही ग्रामीण जनतेचे प्रश्न घेऊन पुढे आलात, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन पुढे आलात. आमच्यासोबत काम करणारे आमचे जे काही दोघं सहकारी होते, मारुती शेरे असतील, निसारभाई असतील आणि मोहीनभाई असतील, संजय महाराज किरजोळकर असतील, प्रकाश कदम, किशोर आडेकर, डी ए पाटोदेकर, या आमच्या मित्रांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही ग्रामीण भागामध्ये एक ग्रामीण जनतेचे प्रश्न घेऊन ग्रामीण भागात जा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करा. राजकारणामध्ये इलेक्शन येते जाते, कोण आमदार होईल याचा महत्त्व नाही, पण या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन जर तुम्ही पुढे आलात तर एक चांगल्या प्रकारचा संदेश जाईल आणि लोक म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला काम करतील म्हणतील. हा विषय राजकारणाचा नाही किंवा उमेदवारीचा नाही आणि आम्हाला सुद्धा लोकांना काम करण्याची इच्छा होती, म्हणून ते कामं घेऊन आम्ही पुढे आलेलो.
आपण पाहू शकता आज आमच्यासोबत शत्रुघ्न अण्णा वाघमारे होते आणि त्यांनी स्वबळावर स्वतःच्या खर्चानं या ठिकाणी पाहू शकता फार मोठा शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला होता. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण पाहू शकता ज्या ज्या ठिकाणी त्यांनी भेटीगाठी दिलेत गावागावामध्ये, त्या ठिकाणचे प्रत्येक नागरिकांना असं वाटत होतं की असा प्रतिनिधी त्यांना लाभला पाहिजे जे तळागाळातील लोकांचे प्रश्न मांडतो. त्याच्यासाठी आपण पाहू शकता पायपीट केलेला आहे, घामाघूम झालेला आहे. अशा
घ्या, हनुमान हिप्परगे घ्या, कुरुडकी घ्या, या लोकांना जाण्याचा जे मार्ग आहे, जवळचे मार्ग आहे, हे सुद्धा या लोकप्रतिनिधींना पूर्ण करू शकलेले नाहीत. म्हणून आम्हाला असं वाटतं की या देगलूर तालुक्याचा विकास करण्यासाठी देगलूर तालुक्यातला शत्रुघ्न वाघमारे सारखा एक खंबीर नेतृत्व असलेला, सामान्य जनतेचे प्रश्न ज्याला माहीत आहेत आणि सामान्य माणूस त्यांना हात धरून उभा करून विचारू शकतो असा माणूस या तालुक्यातून निवडून आला पाहिजे, असं ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावामध्ये आम्हाला चित्र बघायला भेटलेलं आहे.
आपण जेव्हा ग्रामीण भागाच्या येताना लोकांची जी भेटी करत होता त्या गावाचे प्रश्न अनेक होते, पाण्याचे, नाल्याचे, रस्त्याचे, असे प्रश्न आतापर्यंत लोकप्रतिनिधी पार पाडले नाही. याच्या पुढे येणारी विधानसभेमध्ये काय उत्तर देणार?
काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे, परंतु त्यांचं कमिशनमुळे ते काम पूर्णतः उद्ध्वस्त झालेलं आहे. आता लख्याचा पूल घ्या, तुपशेळगावचा पूल घ्या, तुपशेळगावला जर मोठा उंच पूल केला तर त्या गावातल्या लोकांना पावसाळ्यात सुद्धा किती जरी पाऊस पडला तर त्यांना गावातून बाहेर येता येते. लख्याच्या लोकांना सुद्धा हा शिक्षणासाठी सुद्धा त्रास व्हायला लागला. लख्याचा सुद्धा डिलिव्हरीसाठी आजार आजार पडलं तर सुद्धा लोकांना येता येत नाही, तिथंच मृत्यू होतो काय. म्हणून या लोकप्रतिनिधीने काम केलंय, परंतु बेकायदेशीर म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्यामुळे तो काम पूर्ण झालेलं नाही, चुकीच्या पद्धतीने काम पूर्ण झालेलं आहे.
आजच्या मोर्चाला आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला?
आज प्रचंड पाऊस होता सकाळच्या वेळेस, शेतकऱ्यांनी काल सोयाबीन कापून ठेवलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज वझर सारख्या देगलूर तालुक्याचं आणि कर्नाटकचं शेवटच्या बाउंड्रीहून हजारोच्या संख्येने लोक या मोर्चामध्ये सामील झालेत आणि मोर्चा यशस्वी केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही अतिशय समाधानी आहोत.
आपण
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहे. मी या मोर्चात आमचा शत्रुघ्न वाघमारे भाऊ यांना पाठिंबा देण्यासाठी आमची पूर्ण महिला आघाडी नांदेडहून या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. एका महिन्याभरापासून शत्रुघ्न वाघमारे यांनी शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मंजूर व्हाव्यात आणि स्वाम कोणता आहे स्वामीनाथन आयोग हे लागू व्हावं आणि शेतकऱ्यांना महिन्याला पाच हजार पेन्शन लागू व्हावी यासाठी शत्रुघ्न वाघमारे यांनी हा धडक मोर्चा काढलेला आहे. आणि या सर्व मागण्या आमच्या मोर्चाच्या माध्यमातून त्या शासनाने मान्य कराव्यात यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलं आणि हे मोर्चा धडक मोर्चा आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. या आमच्या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर आम्ही यानंतरही तीव्र आंदोलन करू अशी मी या ठिकाणी सामाजिक भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी आवाहन करते.
आपण पाहू शकता या ठिकाणी धडक मोर्चा मोठ्या प्रमाणातून शेतकरी, त्यांचे कार्यकर्ते अनेक या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि ही संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी शांतपणे पार पडलेली आहे आणि खूप अतिशय सुंदर या ठिकाणी त्यांना प्रतिसाद सुद्धा प्रत्येक गावातून मिळालेला आहे. शत्रुघ्न वाघमारे यांना खूप लोकांनी शुभेच्छा दिल्यात आणि त्यांचा हा कौतुक सुद्धा केला आहे की अशा प्रश्न मांडण्यासाठी असा एकमेव नेता पुढाकार घेणारा पाहिजे आणि हा नेता, हा कार्यकर्ता संपूर्णाचे प्रश्न मार्गी मार्गी लावण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा अंतर पायपीट करून पार पाडलेला आहे. त्याच्यासाठी सर्वांना गर्व वाटला, असा नेताच पाहिजे या भागाचा विकास करण्यासाठी, असं सुद्धा या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. कॅमेरामॅन.